आपण पाहत आहात karadtodaynews.
Pune Bangalore महामार्गावर कराड नजीक ढेबेवाडी फाटा कृष्णा हॉस्पिटल व मलकापूर येथील तयार झालेल्या उड्डाणपुलाखालील कोल्हापूर बाजूस जाणारा रोड वाहतुकीला खुला करण्यात आला आहे. यामुळे या परिसरातील वाहतूक सुरळीत झाली असून दुसरी बाजू अद्याप खुली नसल्यानं कोयना वसाहत, कृष्णा हॉस्पिटल, ढेबेवाडी फाटा ते कराड बाजूकडे येताना वाहतूक ठप्प होत आहे. या मार्गावर रोड तयार करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान कोल्हापूर नाक्यावर शेवटच्या दोन गाळ्यातील काम सुरू करण्यात आल्यानं शहरात येण्यासाठीचा मार्ग आज पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. नागरिक व वाहन चालकांनी शहरात येण्यासाठी वारुंजी फाटा येथून वळण घेऊन अथवा जुन्या कोयना पुलावरून प्रवास करावा. कोल्हापूर नाका, जाधव ऑर्किड, पंकज हॉटेल या ठिकाणी वाहने अथवा चालत जाण्याचा प्रयत्न करू नये. तसेच कोल्हापूर नाक्यावर सुरू असलेल्या कामाच्या परिसरातही नागरिकांनी रस्ता ओलांडू नये असं आवाहन डी पी जैन कंपनीकडून करण्यात आलं असून या परिसरात कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे कर्मचारी तैनात करण्याची गरज आहे.